नमस्कार. आजच्या व्हिडिओचं कारण म्हणजे सध्या वादात असलेली औरंगजेबाची कबर. हा तोच औरंगजेब ज्याने संपूर्ण हिंदुस्थान जिंकण्याचं स्वप्न पाहिलं होतं. सत्ता मिळवण्यासाठी त्याने स्वतःच्या बापाला शहाजहानना कैदेत टाकलं आणि मृत्यूपर्यंत तुरुंगात ठेवलं. स्वतःचा भाऊ दाराशिकोला ठार मारून त्याचं धड शहरभर फिरवलं. हिंदूंवर जिझिया कर लादला, हजारो मंदिरे उद्ध्वस्त केली आणि धर्मांतराच्या अतिरेकामुळे प्रचंड अत्याचार केले. एवढंच नव्हे तर आपल्या शंभूराजांना हाल हाल करून मारले. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर त्यांच्यावर अमानुष अत्याचार करूनही ते झुकले नाहीत. त्यांचं बलिदान मराठ्यांसाठी प्रेरणादायी ठरलं आणि त्यानंतर मराठ्यांनी औरंगजेबाला 27 वर्ष छळलं. औरंगजेब जो संपूर्ण हिंदुस्थान जिंकण्याचं स्वप्न पाहत होता, तो शेवटी महाराष्ट्रातच अडकून पडला. मराठ्यांच्या सततच्या हल्ल्यामुळे तो इतका थकला की अखेर त्याचा मृत्यूही महाराष्ट्रातच झाला. त्याच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याची उतरती कळा सुरू झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेलं स्वराज्याचं स्वप्न अखेर हिंदुस्थानभर मराठ्यांनी पूर्ण केलं. आज औरंगजेबाची कबर केवळ एका आक्रमक बादशाची समाधी नाही, तर ती मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष आहे. 27 वर्ष मराठ्यांनी औरंगजेबाच्या स्वप्नांना चुरडून टाकलं. आज याच औरंग्याच्या कबरीवर वाद सुरू आहे. पण ती कबर म्हणजे फक्त केवळ एका आक्रमक शासकाची समाधी नाही, तर ती मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष आहे. जर ती नष्ट केली तर पुढच्या पिढ्यांना मराठ्यांनी दिलेल्या पराक्रमाचा हा ऐतिहासिक पुरावा दाखवायचा कुठे? इतिहास हा केवळ पुस्तकांत नाही, तर तो वस्तूंमध्येही जिवंत असतो. हीच कबर पुढच्या अनेक पिढ्यांना आठवण करून देत राहील की औरंगजेबासारख्या बलाढ्य मुघल बादशाचा अंत शेवटी मराठ्यांच्या भूमीत झाला. आणि हा इतिहास जपण्यासाठी या कबरीचं राजकारण थांबवणं प्रत्येक शिवभक्ताची जबाबदारी आहे. म्हणूनच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.